हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. पहाटेची वेळ आहे आणि आता हे टायमिंग आहे 5 वाजून 46 मिनटं झालेली आहेत. मंजूळ असे पक्ष्यांचे आवाज येत आहेत आजूबाजूला. थोडासा अंधार आहे. नुकतंच आता उजाडत आलेलं आहे. म्हणजे थोडाच एक 10 मिनटामध्ये उजाडेल बऱ्यापैकी. तर असं हे थंडगार असं पहाटेचं वातावरण आहे. तर आजचं जे रुटीन आहे ना ताईंनो, आज आमचा फर्स्ट डे आहे. तर आयुषला घेऊन मी मॉर्निंग वॉकला जाणार आहे. आयुषची एक्सरसाइज आणि कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीज त्याने कराव्या. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपण मुलांना अशा ॲक्टिव्हिटीज दिल्या पाहिजे की जेणेकरून त्यांना आळस येणार नाही. आता कसं असतं ताईंनो, जेव्हा ज्या वेळेला शाळा चालू असते तर त्यावेळेला एक प्रकारचं आपलं एका पद्धतीचं रुटीन बसलेलं असतं की ह्याच वेळेला उठायचं, ह्याच वेळेला जेवायचं आणि ह्याच वेळेला झोपायचं किंवा ह्याच वेळेला आपलं हे जे काम आहे अभ्यास तर तो करायचा. पण तसं आता कसं होतं की उन्हाळ्याचे दिवस आहेत, सुट्ट्या आहेत, मग कधीही खा, कधीही उठा, कधीही झोपा, कधीही आंघोळ करा. तर बेशिस्तपणा मुलांना लागतो या दिवसांमध्ये. तर असं होऊ नये म्हणून आता मी दोघांचंही रुटीन बसवणार आहे, शेड्यूल बसवणार आहे की असं या वेळेला हे केलंच पाहिजे, या वेळेला जेवलंच पाहिजे, या वेळेला झोपलंच पाहिजे, या वेळेला अभ्यास केलाच पाहिजे. तर बघा आता मी फिरायला निघालेले आहे म्हणजे मॉर्निंग वॉकला. तर नुकतीच बघा ही जी फुलं आहेत ना ती उमललेली आहे. तर आता बघा माझी आंघोळ वगैरे झाली, आधी आंघोळ आटपली आणि मगच मी ही मॉर्निंग वॉकला निघालेली आहे. तर आता आयुषची आंघोळ झालेली नाही आहे. खरं तर मॉर्निंग वॉकला आधी जाऊन यायचं आणि मगच आंघोळ करायची, म्हणजे जो काही घाम वगैरे असेल ना आपला तर तो निघून जातो. पण मी असं एक्सरसाइज किंवा खूप असं व्यायाम वगैरे करण्यासाठी मी मॉर्निंग वॉकला जात नाही आहे ताईंनो. मी आपलं सहज असा फेरफटका मारायला जाते आणि घाम वगैरे काही येत नाही. माझं कसं असतं, पटकन आंघोळ करायची आणि मॉर्निंग वॉकला मी म्हणजे माझं हेच रुटीन आहे दर उन्हाळ्यातलं, प्रत्येक उन्हाळ्यातलं. तर आणि मग घरी आल्यानंतर लगेच कामाला लागायचं. तर आता बऱ्याचशा बायका इथं मॉर्निंग वॉकला येतात आणि ही आहे आमची कॉलनी. तर ही कॉलनी घरापासून जवळच आहे आणि इथं गाड्या वगैरे काहीच नाही आहे. ही सरकारी कॉलनी आहे, म्हणजे सरकारी क्वार्टर्स आहेत इथं आणि गाड्या वगैरे काही जास्त फिरत नाही.
सरकारी कॉलनी
बरीचशी जी माणसं आहेत ना ती इकडं फिरायला येतात मॉर्निंग वॉकला.
सरकारी.
तर आता आजूबाजूचं तुम्हाला मी वातावरण दाखवते. असं छान मोकळा असा रस्ता आहे, मंजूळ पक्ष्यांची आवाज आणि निसर्गरम्य असं हे आजूबाजूचं वातावरण आहे. बघा, हे घनदाट अशी झाडी आहे.
गर्दी.
ही झाडं जी आहेत ना निलगिरीची झाडं आहेत आणि 75 साली ही कॉलनी तयार झालेली आहे. आणि आमची जी जमीन आहे ना, आमची जमीनसुद्धा या कॉलनीमध्ये गेलेली आहे, म्हणजे सरकारी जमा झालेली आहे.
हे बघा.
तर बघा किती छान असा सूर्योदय आपल्याला दिसतो आहे. तर मंजूळ पक्ष्यांचे आवाज, खराट्याचा खरखर होणारा आवाज, तर असे नैसर्गिक आवाजांनी आणि नैसर्गिक वातावरणामध्ये असं वावरायला खूप आवडतं मला, बरं वाटतं जरा. दिवसभर आपण कुठंही फिरलो, कितीही मजा केली तरी एवढं काही वाटत नाही.
खूप सुंदर दिसतंय खरंच.
पण हे जे सकाळचं वातावरण आहे ना, त्या वातावरणामध्ये तुम्ही फिरलात ना, तुम्हाला एक वेगळाच असा ताजेपणा जाणवेल. तर बघा, समोरूनच सूर्योदय होतो आहे झाडांच्या आडून. तर एखाद्या पिक्चरचं शूटिंग करावं असलं भारी इथं वातावरण आहे. आजूबाजूला नुसती झाडीच झाडी आणि मोकळा असा रस्ता. तर तुम्ही पाहू शकता सूर्योदय किती देखणा आणि मस्त दिसतोय, म्हणजे शब्दच नाही आहेत या वातावरणाला. अशा वातावरणामध्ये जर तुम्ही फिरायला आला ना तर तुमची हेल्थसुद्धा खूप सुधारते आणि त्याचबरोबर आपलं जे काही टेन्शन असतं, जे काही ते सगळं निघून जातं. आपलं जे मन आहे ना ते निसर्गाकडे वळतं. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकणे, आजूबाजूच्या पक्ष्यांची हालचाल बघणे, झाडांची देखरेख करणे, निसर्गाला न्याहाळून बघणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ना सकाळच्या वेळेला सुचत असतात. म्हणून सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला जाणं खरं गरजेचं आहे. आपल्या शारीरिक हेल्थबरोबर म्हणजे जे काही शरीराची आपली हालचाल आहे, देखरेख आहे आपण ठेवतो, तर त्याचप्रमाणे आपल्या मनाची सुद्धा देखरेख ठेवायला पाहिजे. म्हणजे आपलं मनसुद्धा तितकंच हेल्दी पाहिजे. आपण म्हणतो ना, आपल्याला मानसिक विकारसुद्धा असतात. जसे शरीराचे विकार आहेत तसेच मनाचे सुद्धा विकार काही लोकांना आहेत. दिवसभराचं काम, प्रेशर, भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे माणूस हा आजकाल डिप्रेशनमध्ये जायला लागलेला आहे, ताणतणावामध्ये जायला लागलेला आहे. तर त्यामुळे सकाळचं वॉकिंग करणं खरंच खूप गरजेचं आहे.
6:30 वाजलेले आहेत सकाळचे आणि हे आजूबाजूचं वातावरण आहे. ही जुनी कॉलनी आहे, 75 साली झालेली ही कॉलनी आहे. तर आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती मोठी मोठी झाडं आहेत. तर बरेच जण वॉकिंगला येतात इकडे सकाळी सकाळी. आज आमचा पहिला दिवस आहे, तर म्हटलं चला श्री गणेशा करूया. परीक्षा संपून बरेच दिवस झालेले आहेत, तर आता श्री गणेशा केलेला आहे. तर आता चला तुम्हाला सनसेट दाखवलेला आहे. सनसेट नाही अशू, हे काय?
सनराईज.
सनराईज. सनराईज तर दिसतोय की नाही काय माहिती, थांबा तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते.
खूप भारी वाटतं, इतकं प्रसन्न आणि इतकं फ्रेश वाटतंय ना. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज पण ऐकायला येत आहेत इथं, हे की नाही असं. आणि त्याचबरोबर लोक सगळी सकाळी फिरून गेलेली आहेत. आत्ता 6:30 वाजलेले आहेत ना, तरी लवकर आलीत आणि लवकर येऊन फिरून गेलीत. तर रस्त्याने तर कोणीच नाही आहे, सगळा पालापाचोळाच आहे. आणि हे बघ ना, ऊन कसलं भारी पडतंय इथं चेहऱ्यावर नाही, एकदम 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 फ्रेश वाटतंय.
तर कॉलनीमध्ये हे दत्त महाराजांचं मंदिर आहे. मॉर्निंग वॉकला येणाऱ्या बायका इथं बसतात आणि मग जो काही त्यांचा व्यायाम आहे तो करतात. मग हाताचा, मानेचा, पायाचा व्यायाम त्यांचा चालू असतो. म्हणजे बघितल्यानंतर मला तरी भारी वाटलं की प्रत्येकजण आपापली काळजी घेत आहे. आता बघा इथं आम्ही तर एकच राऊंड मारलेला आहे, कारण आमचा फर्स्ट डे आहे, जास्त काही व्यायाम करायला नको. आणि मीही प्रत्येक वेळेस व्यायाम करताना अगदी लाईटली करते, कारण घरी गेल्यानंतर आपलं जे रुटीन आहे दिवसभराचं ते आपल्याला फॉलो करायचं असतं. तर आता देवपूजा करायची आहे, त्यामुळं देवांना फुलं घेऊन जाते. तर सध्या तरी ह्या झाडावर आहे ना जास्वंदीच्या भरपूर प्रमाणात असा मवा नावाचा रोग आहे, म्हणजे बुरशी आलेली आहे. तर ही बुरशीला आता काही म्हणजे औषध तर खूप मोठं झाड आहे, त्यामुळं औषध तर फवारू शकत नाही त्याच्यावर आम्ही. तर जसं जसं पावसाळ्याचे दिवस चालू होतील ना तशी तशी ती बुरशी रोग कमी होत जाणार आहे. तर बरेच दिवस झालं ताईंनो मी माझं morning routine तुमच्याबरोबर शेअर केलेलं नाही आहे. तर अंगणामध्ये खराट्याने स्वच्छ झाडू मारून घेतलेला आहे आणि संपूर्ण जिनंसुद्धा लोटून काढलेला आहे. तर आज आहे गुरुवार ताईंनो, तर त्यामुळं हे रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर हे पायपुसणंसुद्धा झाडून घेतलं, तर त्या पायपुसण्यामध्ये भरपूर असा चिखल माती अडकून बसते. तर मला ना पावसाळा असो किंवा उन्हाळा असो अजिबात माती चिखल असं दारात आलेला आवडतही नाही. आणि हे असं घाण सगळी दारामध्ये असली ना की निगेटिव्हिटी वाढतच जाते. तर त्यामुळं अशी घाण धूळ नकोच वाटते. म्हणजे कोणीही आपल्या दारामध्ये आलं ना तरी अगदी प्रसन्न वाटलं पाहिजे, त्यासाठी ही सगळी स्वच्छता. आता ही स्वच्छता करायला ज्या फार असे कष्ट करावे लागतात असंही नाही. आपल्या कामाचं नियोजन अगदी व्यवस्थित असलं ना मग म्हणजे अजिबात त्राससुद्धा वाटत नाही या गोष्टीचा आणि थकवासुद्धा जाणवत नाही. आता माझं हे पाठीमागचं पुढचं अंगण आहे. पाठीमागचं अंगण जे आहे ना त्या पाठीमागच्या अंगणामध्ये औदुंबराचं झाड आहे. तर भरपूर असा पालापाचोळा पानगळीसुद्धा होते. गार्डनचा जो भाग आहे तो वेगळा आहे. तर प्रत्येक कामाला ना मी वेगवेगळा वार दिलेला आहे. आज गुरुवार आहे तर आज पुढच्या अंगणातलं स्वच्छ करून घ्यायचं, मग शनिवारी गार्डनमधलं स्वच्छ करून घ्यायचं आणि शुक्रवारी पाठीमागचं अंगण स्वच्छ करून घ्यायचं. मंगळवार असतो ते घरातली स्वच्छता करण्यासाठी असतो आणि बुधवारी मी असं छोटं मोठं काम काढत असते. आणि सोमवार जो असतो ना तर तो आठवडी बाजाराचा दिवस असतो, त्यामुळं आठवडी बाजाराचं मॅनेजमेंट करण्यामध्ये किंवा भाज्या स्वच्छ करून ठेवण्यामध्ये तो दिवस माझा जातो. तर असं प्रत्येक वारीना मी कामाचं माझं नियोजन करून ठेवलेलं आहे की कुठल्या वारी कुठलं काम करायचं आहे.
तर सगळंच जर तुम्ही एकदम अंगावर घेतलं काम आणि एकदमच करायला काढलं ना, तर तुम्हाला परत दुसऱ्या दिवशी दुसरं म्हणजे तेच काम परत पुन्हा करू पण वाटणार नाही आणि त्यात काही रसही राहणार नाही. त्यामुळं कामाचं नियोजन असणं खरंच गरजेचं आहे. तर आता तुम्ही अंगण फायनली बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. आता कोणीही आलं आणि थोड्या वेळासाठी आपल्या अंगणामध्ये विसावासाठी बसलं तरीही काहीही वाटणार नाही. तर असं अंगण बघा स्वच्छ करून ठेवलेलं आहे. आणि हे जे कापड आहे ना गाडी पुसण्यासाठी आपण वापरतो, तर ते सुद्धा इलेक्ट्रिक बोर्ड जो आहे त्यामध्ये जागा आहे तर तिथं ठेवून दिलेलं आहे. आता आले आहे घरामध्ये आणि घरातलं मी आदल्या दिवशी सगळं स्वच्छ करून ठेवलं होतं. शक्यतो गुरुवारची लादी पुसू नये असं म्हणतात, म्हणून मी आता गुरुवारची तर काही लादी पुसत नाही, कारण आदल्या दिवशीच मी लादी स्वच्छ पुसून ठेवते, कुठेही कचरा केर कचरा ठेवत नाही. मग गुरुवारचं सकाळचं जे काम असतं ना ते खूप हलकं होतं. मग सकाळी सकाळी फक्त झाडू मारायचा असतो. जी काही खेळण्यांचा पसारा जो आहे मुलांचा तो सुद्धा मी रात्रीच सगळा आवरून ठेवते. आता झाडून वगैरे मारून झाल्यानंतर संपूर्ण घर क्लीन झालं होतं आणि सोफा कवर वगैरे व्यवस्थित केल्यानंतर अगदीच म्हणजे घरामध्ये फ्रेशच वातावरण तयार होतं. तर बघा इथं आता मी कापूर वगैरे लावून घेतलेला आहे. संपूर्ण माझी देवपूजा, देवांना स्नान घालून झालेली आहे आणि गंध वगैरे लावून देवपूजासुद्धा माझी झालेली आहे. तर आता देवांना पाणी ठेवलेलं आहे, साखर पाणी रोज देवांना मी ठेवते. आणि आता फुलं वाहण्याची वेळ झालेली आहे. तर हे फुलं म्हणजे संपूर्ण पूजा झाल्यानंतर ना फुलं व्हायला मला खूप आवडतं. अगदी वेळ देऊन फुलं वाहणं, देवांना ओवाळणं, नमस्कार करणं ही माझं म्हणजे खूप आवडतं काम आहे दिवसभरातलं. तर ही सुरुवात आता म्हणजे नाश्त्याला मी आता सुरुवात करणारच आहे, लागणारच आहे. तर प्रत्येकाच्या आता प्रत्येकजण उठलेलं आहे, प्रत्येकजण आपापली आंघोळ करत आहे. तर इथं माझं मंत्र स्तोत्र लावून देवपूजा चाललेली आहे. देवांना ओवाळून घेतलेलं आहे, नमस्कार केलेला आहे आणि आता नाश्त्यासाठी किचनमध्ये म्हणजे जाणारच आहे आणि नाश्ता करायला सुरुवात करणारच आहे. म्हणजे आता नाश्त्याला नक्की काय करायचं इथून पुढचं सगळं हे प्लॅनिंग आहे. तर आता बघा देवपूजा झालेली आहे. देवारा बघितल्याबरोबरच अगदी प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. तर इथं दर गुरुवारी उमरा लेपन केलं जातं आणि चांदीची पावलं बसवलेली आहेत आपल्या उंबऱ्यावर. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे ताईंनो, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन नक्की पहा. तर आता बघा रिद्धी सिद्धीच्या रेषा ज्या आहेत ना त्या रेषा काढून घेतलेल्या आहेत आणि मधोमध चांदीची पावलं आहेत. तर ते छान चमकतायतसुद्धा आणि तुम्हाला दिसतसुद्धा असतील. आणि डिटेलमध्ये मी व्हिडिओ केलेला आहे की त्या पावलांवर नक्की म्हणजे काय काय आहे, कशा कशाची शुभचिन्ह आहेत आणि मी ते पावलं कशा पद्धतीने बसवलेले आहेत. तर दर गुरुवारी हळदीचं लेपन करतात उंबरावर. तर देवपूजा झाल्यानंतर हे जे काम आहे ना ते मी लगेचच आटपून घेते. छान असं स्वस्तिक काढते आणि उंबरापूजनसुद्धा करून घेते. ही सगळी क्लिनिंगची आणि देवपूजेची कामं आहेत ना, तर ती सगळी माझी बघा 8:30च्या आधी आटपतात आणि 8 नंतर 8:30 नंतर मी नाश्त्याला सुरुवात करते. तर कसं असतं, आता नाश्ता केल्यानंतर देवपूजा करणं मला बरोबर वाटत नाही किंवा नाश्ता झाल्यानंतर घराची स्वच्छता करणं पण मला बरोबर वाटत नाही. ही सगळी जी कामं आहेत ना सगळी म्हणजे टोटली स्वयंपाक आणि हे सगळं माझं 12च्या आत आवरतं आणि मग 12 नंतर मी यूट्यूबचं काम करायला सुरुवात करते. तर बघा आता इथं बाबा पेपर वाचत आहेत, देवा आयुष मोबाईल बघत बसला होता. आता हे जे घड्याळ आहे ना ताईंनो बंद पडलेलं आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हे घड्याळ मी क्लिनिंगला काढलं होतं, तर त्यामुळं ते बंद पडलेलं आहे. कदाचित त्यांच्या काट्याला वगैरे धक्का लागलेला असावा. तर एकंदरीत घरातलं असं वातावरण आहे आणि चहा आता मी इथे उकळत ठेवलेला आहे. तर संपूर्ण देवपूजा झालेली आहे, क्लिनिंग डस्टिंग सगळं झालेलं आहे. एकंदरीत घरातली आता सगळीच कामं आवरलेली आहे. फक्त आता नाश्त्याला सुरुवात करायची आहे आणि मग जेवणाचं बघायचं आहे. जेवणाला काय करायचं, नाश्त्याला काय करायचं, तरी याचं प्लॅनिंग ना चहा घेता घेता होतं. मग प्रत्येकाला म्हणजे विचारलं जातं घरामध्ये की नक्की नाश्त्याला काय करायचं आहे, जेवणाला आज काय करायचं आहे, मग त्यानुसार बेत ठरवला जातो. असो ताईंनो, आपल्या फॅमिलीमध्ये आता नवीन मेंबर्स ॲड झालेले आहेत, नवीन सबस्क्रायबर. तर सगळ्यांचं खूप खूप स्वागत पुन्हा एकदा की नवीन सबस्क्रायबर जे आहेत आत्ता जॉईन झालेले आहेत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. आणि आत्ता कोणी नवीन जर तुम्ही पाहत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. हे 2-2.5 तासांचं जे रुटीन आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. बरेच दिवस झालं मी हे रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलं नव्हतं. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, टेन्शन फ्री राहा. Bye bye.